आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जागतिक योग दिनानिमित्त परभणी येथील प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत विविध योगासनांच्या माध्यमातून योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी उपस्थितांनी विविध योगासनं, प्राणायाम व ध्यानाच्या माध्यमातून योगाचं महत्त्व अधोरेखित केलं. योग साधनेमुळे शारीरिक व मानसिक आरोग्य टिकवता येतं, तसंच जीवनात सकारात्मकता निर्माण होते, असा संदेश यावेळी देण्यात आला. या कार्यक्रमात अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून योग गुणाचा योग दिनाचा उत्साह द्विगुणित केला.
एकवीस जून जागतिक योग दिन निम- दिनानिमित्त परभणी जिल्ह्यामध्ये जिल्हा स्टेडियमवरती मुख्य योगासनाचा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व योग संस्था, महानगर महानगरपालिका, जिल्हा प्रशासन, त्याचबरोबर जिल्हा क्रीडा अधिकारी आणि सर्वच अधिकारी, कर्मचारी, शाळा, शालेय शिक्षण विभाग यांनी अतिशय चांगला मोठ्या पद्धतीने सहभाग घेतला आणि या ठिकाणी मागच्या दोन तासापासून योगासनाचा, योग नृत्याचा सुंदर असा कार्यक्रम आयोजित झाला. यामध्ये सुहासदादा जावळे आणि त्यांची संपूर्ण संपूर्ण टीम, परभणी जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस विभाग याच्या माध्यमातून सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. मी परभणीकरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
योग हे भारताचे प्राचीन ज्ञान असून ते मानसिक शांतता, शारीरिक आरोग्य व एकाग्रता वाढवतं. योगामुळं तणावमुक्त जीवन, रोगप्रतिकारक शक्ती वाढ आणि संतुलित जीवनशैली मिळते, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं ते बोलत होते. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातल्या विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत योग दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम कृषी महाविद्यालयासमोरील प्रांगणामध्ये भारत सरकारच्या आयुष मंत्रालयानं निर्देशित केलेल्या दोन हजार पंचवीसच्या वर्षासाठीच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्य आणि समर्पक स्वयंसेवक कार्यक्रमानुसार उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला भगवान आसेवार, doctor Rakesh Ahire, doctor Gajanan Bhalerao, doctor Syed Ismail, doctor Jaya Bangale, doctor Rajesh Kshirsagar, doctor Rahul Ramteke, doctor Gajendra Londhe, doctor Vishwanath Khandare, doctor Rajesh Kadam आदींची उपस्थिती होती.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. दोन हजार आठ पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education M B B S, B D S, B A M S, B H M S, B P T H साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क देशमुख हॉटेल परिसर, Venkatesh Nagar, Karegaon road, Parbhani. Mobile nine seven six seven five seven one five three seven आणि nine six eight nine nine six nine zero zero.
जग सध्या जलद गतीनं धावतंय. या धावत्या युगात माणूस शरीराच्या व्यायामाकडे दुर्लक्ष करतोय, त्यामुळे विविध व्याधीला बळी पडत आहे. यातूनच मनाची स्थिरता ठेवणं कठीण होत आहे. संपत्तीपेक्षा शरीर निरोगी असणं फार महत्त्वाचं असून शरीराची काळजी घेणं हा दैनंदिन जीवनाचा प्राथमिक भाग असला पाहिजे. योग साधनेमुळे व्यक्तिमत्वाचा विकास, सर्वांगीण प्रगती, संतुलित प्राप्ती सहज शक्य होते. अलीकडच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये माणसाचं मानसिक आरोग्य हे दिवसेंदिवस ढासळत असल्याचं आपले मानसिक आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यासाठी योग साधनेचा व व्यायामाचा अभ्यास करावा असं प्रतिपादन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेडच्या कापसे गार्डन मंगल कार्यालयात जागतिक योग दिनानिमित्त आयोजित योग शिबिरामध्ये सहभागी साधकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी सर्वांनी ताडासन, वृक्षासन, भुजंगासन, त्रिकोणासन, वज्रासन, अनुलोम विलोम, प्राणायाम, शवासन, शलाभासन यासह विविध प्रकारची आसनं करून योगा योगासनांचा प्रचार आणि प्रसार केला. आंतरराष्ट्रीय योग दिन भारतासह महाराष्ट्रात देखील मोठ्या उत्साहात साजरा होतोय. या अनुषंगानं भाजपा परभणी महानगरच्या वतीनं जागतिक योग दिनाच्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या उपक्रमांतर्गत भाजपा परभणी ग्रामीण मंडळ, चिंतामणी मंदिर मंडळ, रोकड हनुमान मंदिर मंडळ, पारदेश्वर मंदिर मंडळ, खंडोबा मंदिर मंडळ अशा सर्व मंडळामध्ये योग शिबिर व वृक्षारोपण करण्यात आलं. योग ही आमची परंपरा, संस्कृती व आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. ही चिकित्सा पद्धती आहे. योगाच्या माध्यमातून आरोग्यदायी स्वस्थ जीवनाची निर्मिती व्हावी असा प्रयत्न सर्व मिळून करूया असं आवाहन भाजपाचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केलं आहे. योग दिनाच्या निमित्तानं भाजपा परभणी महानगरच्या वतीनं या योग शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रमाला भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शहरातील ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुमच्या मुलाला नोकरी लावून देतो असं म्हणत फिर्यादीकडून तीन लाख रुपये घेतले व त्यानंतर नोकरी लावली नाही तर रक्कमही परत दिली नाही. यावरून फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाच्या आदेशानं पाथरी पोलिसात दोन जणांच्या विरोधात वीस जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुकाराम रुमाले यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. त्यांच्या मुलाचं शिक्षण पूर्ण झालेलं असून नोकरी लागलेली नाही. ओळखीतील दोघांनी मुलाला नोकरी लावून देतो म्हणून पाच लाख रुपये खर्च करावे लागतील असं सांगत विश्वास संपादन केला. त्यानंतर फिर्यादीकडून टप्प्याटप्प्यानं संबंधितांना तीन लाख रुपये दिले. मुलाच्या नोकरीचा आदेश मागितला. त्यानंतर समोरील व्यक्तींनी फिर्यादीला वेगवेगळी आश्वासनं देत वेळ मारून नेली. काही दिवसांनी तुमच्या मुलाच्या नोकरीचं काम होणार नाही असंही सांगितलं. फिर्यादीनं दिलेल्या तीन लाख रुपयाची मागणी केली असता संबंधितांनी उडवाउडवीची उत्तरं देत रक्कम देण्यास नकार दिला. त्यानंतर फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर रुमाले यांनी न्यायालयामध्ये दाद मागितली. न्यायालयाच्या आदेशानं प्रदीप पोटभरे आणि रागिनी पोटभरे या दोघांवर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
दहावी नंतर आता पुढे काय? आता बारावी समकक्ष I T I प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील I S O प्रमाणित व एन सी व्ही टी Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव चाळीस गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि Siddheshwar Jadhav. Mobile nine five double one six five four two five two आणि nine four zero four two four six two seven eight.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडं झुडपांमुळे साप विंचून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. तसंच वाढलेल्या झाडाझुडपांमुळे विद्युत पोलवरील लाईटचा उजेड रस्त्यावर पडताना अडथळा निर्माण होतो. म्हणून वार्ड क्रमांक तीन मध्ये काल वीस व आज एकवीस जून रोजी धम्मदीप रोडे यांनी विविध मार्गावरील काटेरी झुडपं जेसीबी लावून साफ करून घेतली. त्याचप्रमाणे शक्य असेल त्या ठिकाणी रस्त्यावर मलबा पसरवून नागरिकांना दिलासा देण्याचं काम केलं आहे. प्रभागातल्या अंबिकानगर, साईबाबानगर, कुशीनगर या ठिकाणी नाल्यातील गाळ काढून व कच्चा नाल्या तयार करून वार्डातील नागरिकांना तात्पुरता का होईना दिलासा देण्याचं त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या या समयसूचकतेबद्दल वार्डातील नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं आहे. जून महिन्यात शाळा सुरू झाल्या की पालकांची आपल्या पाल्यासाठीची शैक्षणिक साहित्य खरेदीची लगबग सुरू होते. पण समाजातील वडिलांचं छत्र हरवलेल्या एकल पालक व अनाथ बालकांना शैक्षणिक साहित्य मिळत नाही. अशा वंचित बालकांना त्यांच्या शिक्षणातील अडथळा दूर व्हावा, त्यांचं शिक्षण सुकर व्हावं म्हणून शैक्षणिक किटचं वाटप आज कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सेलू इथं करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक मोगले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, मुख्याध्यापक मधुकर काष्टे, रामराव गायकवाड, शरद ठाकर, माधव गव्हाणे आदींची उपस्थिती होती. यावेळी सेलू तालुक्यातल्या पंधरा विविध जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या साठ एकल पालक व अनाथ विद्यार्थ्यांना या शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलं.
परभणी शहरातल्या स्टेडियम परिसरामध्ये रस्ता बांधणीचं काम सुरू असून महात्मा फुले पुतळा ते स्टेडियम प्रवेशद्वारापर्यंत हे काम सुरू आहे. महात्मा फुले पुतळा परिसरामध्ये गिट्टी टाकून त्यावर सिमेंट मिश्रित गिट्टी टाकण्यात येते. त्यावर लवकरच गट्टू बसवण्यात येणार आहेत. तर स्टेडियम प्रवेशद्वाराकडे देखील खोदकाम सुरू असून या ठिकाणी गट्टू बसवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहर महापालिकेच्या वार्ड क्रमांक दोन मधील स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली मदिनानगर, मेहराजनगर, शालिमार फंक्शन हॉल परिसरात तसंच मस्जिद व धार्मिक स्थळांच्या रस-, रस्त्यावर पसरलेल्या दुर्गंधी आणि कचऱ्याची आज विल्हेवाट लावून साफसफाई करण्यात आली. यावेळी स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण जोगदंड, मुकदम शेख नसीर, शेख रहीम, किरण गायकवाड व महिला सफाई कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. धर्मापुरी पाटी येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठानांतर्गत रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी शिवसांब सोनटक्के यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के, सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. यावेळी सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मानवी जीवनात योगाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे व योगामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक घडून येण्यास मदत होते असा संदेश दिला. गंगाखेडच्या रेल्वे स्थानकावरून पुणे मार्गे नांदेड ते पनवेल दरम्यान धावणाऱ्या नांदेड ते पनवेल एक्सप्रेस गाडीमध्ये प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेऊन या गाडीमध्ये जनरल व स्लीपर श्रेणीचे डबे वाढवावेत व येथून धावणाऱ्या जलद रेल्वे गाड्यांना गंगाखेड रेल्वे स्थानकावर थांबा द्यावा अशी मागणी प्रवासी वर्गातून होती आहे. गंगाखेड रेल्वे स्थानकावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असल्यानं प्रवाशांना जागेअभावी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. जनरल डब्यामध्ये होणारी गर्दी पाहता पुणे, पनवेल आदी ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांना लांब पल्ल्याचा प्रवास देखील उभ्यानं करावा लागत असल्यानं प्रवासी वर्गातून नाराजी व्यक्त केली जाते. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये सकाळी सात वाजता आयोजित करण्यात आलेल्या योग शिबिराला भावनाताई नखाते यांनी मार्गदर्शन केलं. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग पाथरी केंद्राचे संचालक तथा योग प्रशिक्षक अंकुश गरड यांनी योग दिनाचं महत्त्व विशद करून सांगितलं.
तसंच उपस्थितांकडून योग साधना व प्रात्यक्षिकं देखील करून घेतली. श्वास प्रक्रिया, शरीरातील सर्व अवयवांच्या हालचाली, विविध आसनं इत्यादी प्रात्यक्षिकांना उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी नवनाथ यादव, प्राचार्य किशन डहाळे, एन एस जाधव, महेंद्र कांबळे, अरविंद गजमल, प्रभाकर जाधव, अनुरुद्र आघाव आदींची उपस्थिती होती. पुणे येथे संपन्न झालेल्या आदित्य चषक मुले व मुली राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत पुणे ग्रामीण मुलींमध्ये तर परभणी मुलांमध्ये अंतिम विजेते ठरले आहेत. आदित्य चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा या नुकत्याच संपन्न झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन व पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं आमदार सचिन अहिर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवशक्ती महिला संघानं या सामन्यांचं आयोजन केलं होतं. पुणे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलामध्ये मॅटवर या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचं बक्षीस वितरण खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सचिन अहिर, सुषमा अंधारे, अनिल परब, आदित्य शिरोडकर, कबड्डी संघटनेचे सचिव बाबूराव चांदेरे, खजिनदार मंगल पांडे आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
योग साधनेनं माणसाच्या मनावरील ताणतणाव कमी होऊन मन प्रसन्न राहतं. याशिवाय शारीरिक व्याधी दूर होऊन माणसाचं जीवन व्याधीमुक्त होतं. दैनंदिन योग साधनेनं जीवनात्मक जीवनात सकारात्मकता येते, असं प्रतिपादन परभणी जिल्हा कारागृह अधीक्षक राजेंद्र मरळे यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय naturopathy organisation, art of living, Ayush मंत्रालय, भारत सरकारच्या संयुक्त विद्यमानं अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं एकवीस जून रोजी परभणीच्या जिल्हा कारागृहात बंदिवानासाठी आयोजन करण्यात आलं. यावेळी कारागृह अधीक्षक राजेंद्र मरळे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे राजकुमार भामरे, लिंबाजी सिसोदे, दिवाकर जोशी, नीता काळे, तुरुंगाधिकारी श्रीमती स्वाती जाधव आदींची उपस्थिती होती. परभणीच्या अंबिकानगरातील बालविद्या विहार प्रशाला इथं आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना योगविषयीचे महत्त्व व फायदे विशद करण्यात आलेत. दरवर्षी हा दिवस साजरा करण्यासाठी एक विशेष थीम देखील असते. दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही आहे. सकाळी सात वाजता शाळेच्या प्रांगणामध्ये शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित झाले व योग शिक्षिका भक्ती लड्डा आणि गौरव लड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी योगाभ्यास केला.
सेलू येथील सेवानिवृत्त संघाच्या विश्वयोग दिनानिमित्त चौदा जून ते वीस जून या कालावधीमध्ये आयोजित योग सराव शिबिराचा सांगता समारंभ उत्साहात संपन्न झाला. यशवंतनगरातील विसावा सभागृहामध्ये वीस जून रोजी सकाळच्या योग वर्गानंतर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. समारोपाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गंगाधर गळगे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीच्या परभणी जिल्हा प्रभारी पूनम खत्री आणि हिंदी मराठी ग्रंथालयाचे सचिव चंद्रशेखर मुळावेकर, टी के कुलकर्णी, सुनंदा खेडकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड शहरातील गीता मंडळ इथं एकवीस जून रोजी सरस्वती विद्यालयाचा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयातील तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना पतंजली योग पीठात योग प्रशिक्षिका अभिलाषा मंत्री यांनी आयुष मंत्रालयानं ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे सर्व आसनं व प्राणायाम यांची प्रात्यक्षिकं दाखवली. त्यामुळे मिळणारे लाभ याबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी मुख्याध्यापक लक्ष्मण मादरपल्ले, उपमुख्याध्यापिका छाया घोळवे, मकरंद चिनके, आनंद काळे, चंद्रकांत आलापुरे, सुरेश लवाळे, अविनाश घोगरे, सारिका संघेवार, गोदावरी मुधोळकर, भुवनेश्वरी निळकंठ, रोहिणी मस्के आदींची उपस्थिती होती. वॉशिंग्टन डिजिटल युनिव्हर्सिटी अमेरिका यांच्याकडून जिंतूर येथील प्रदीप फाले यांना डॉक्टरेट पदवीनं सन्मानित करण्यात आले. प्रदीप फाले यांना त्यांनी केलेल्या उल्लेखनीय आणि लक्षवेधी कार्याची नोंद वॉशिंग्टन डिजिटल युनिव्हर्सिटी अमेरिकेनं घेत त्यांना पीएचडी सोशल वर्कचे डॉक्टरेट पदवी गोवा येथील सी ब्रिज सरोवर इथं doctor Manu Singh, doctor Balaji Singh, doctor Randhi Pathoragi, doctor Rajesh Sonar यांच्या प्रमुख उपस्थितीत गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत यांच्या हस्ते सन्मानपत्र प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पूर्णा तालुक्यातल्या गौर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची इमारत अत्यंत जीर्ण झाली असून ठिकठिकाणी गळू लागल्यानं आरोग्य केंद्रातील कर्मचारी व रुग्णांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. परिणामी या व इतर कारणास्तव कुठलाही आरोग्य कर्मचारी इथं मुक्कामी वास्तव्यास राहत नसल्यानं गावातील नागरिकांना रात्री उपचार रात्री अपरात्री उपचार घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतंय. याकडे संबंधितांनी लक्ष देऊन येथील गैरसोय टाळावी अशी मागणी होतीये. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट परभणी व श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया, संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा निदेशक योगगुरू भगवान मोरे यांनी या योगाचं आयोजन केलं. यानिमित्त महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारची योगासनं करून घेण्यात आली. यावेळी महाविद्यालयातील कर्मचारी व सर्व विभागातील विभाग प्रमुख उपस्थित होते.
धर्मापूर येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान अंतर्गत ज्ञानसाधना जे नीट जेई फाउंडेशनमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी शिवसाम सोनटक्के होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थाध्यक्ष किरण सोनटक्के, सचिव शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी मानवी जीवनात योगाचं महत्त्व अनन्यसाधारण असल्याचं विद्यार्थ्यांना सांगितलं. तर योग शिक्षिका शीतल तळेकर आणि तळेकर यांनी विद्यार्थ्यांना योग प्रात्यक्षिक करून दाखवले आणि विद्यार्थ्यांकडून वेगवेगळी योगासनं करून घेतली. चारठाणा येथील जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळेच्या प्रांगणामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन आज सकाळी करण्यात आलं. याप्रसंगी गजानन चौधरी यांनी योगबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सुभाष रोडगे होते. तर योग शिबिराचा शुभारंभ शालेय समितीचे अध्यक्ष मुकुंद चव्हाण यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आला. योग प्रशिक्षक गजानन चौधरी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना प्राणायाम, योगासनं, ध्यानक्रिया आदींची प्रात्यक्षिकासह माहिती दिली. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या उन्हाळी दोन हजार पंचवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यामध्ये परभणी येथील श्री शिवाजी तंत्रनिकेतननं घवघवीत यश संपादन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. तंत्रनिकेतनमधील बहुसंख्य विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत व काही विषयात त्यांनी पैकीच्या पैकी गुण मिळवण्याचा मान देखील मिळवला आहे. या यशाबद्दल आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल लखाते तसंच श्री शिवाजी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया व प्रमुख शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं सव्वीस जून रोजी आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक क्रांतीचे बीज रोपण करून समतामूलक समाज व्यवस्था निर्माण करणारे लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती सोहळ्याचं आयोजन महापालिका प्रभाग समिती ब कार्यालयासमोर करण्यात आलं असून या जयंती सोहळ्याला प्रमुख प्रख्यात विचारवंत प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन गौतम भराडे, संजय बगाटे, एम एम बरे आदींनी केलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.